नमस्कार. आपण वीज कामगार आहोत आणि वीज कामगारांचा वीज प्रश्न हा, पेन्शनचा जो प्रश्न आहे हा अतिशय वेगळ्या अवस्थेमध्ये गेलेला आहे. याचं कारण असं आहे की आपल्याकडे पुरेशा प्रमाणामध्ये आपलं वीज मंडळ म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ, अर्थात जे महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे, ऊर्जा मंत्रालयाच्या अखत्यारीत आहे, त्यांनी अनेक गोष्टींची पूर्तता न केल्यामुळे आपले पेन्शनचे प्रस्ताव मंजूर होऊ शकलेले नाहीत आणि या प्रकरणामध्ये मध्यस्थी करून काहीतरी तोडगा काढावा अशा प्रकारची विनंती सन्माननीय उद्योगमंत्री श्री उदयजी सामंत यांना मी काल एक पत्र देऊन केलेली आहे. हे पत्र आहे, इथे त्यांच्या ऑफिसमधनं घेतलेली पोचही आहे. हे पत्र मी त्यांना दिलेलं आहे. काल सन्माननीय अजित पवार उपमुख्यमंत्री साहेब हे देखील रत्नागिरीमध्ये होते. उदय सामंत हे महाराष्ट्रामधले अत्यंत चांगले एक राजकारणी आहेत, त्यांना सर्वसामान्यांच्या प्रश्नाची समज आहे आणि वीज कर्मचाऱ्यांच्या पेन्शनचा प्रश्न किती गंभीर आहे याबाबत त्यांनी काहीतरी आता करावं अशी कळकळीची विनंती मी त्यांना केलेली आहे. हे पत्र मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि हे पत्र वाचून दाखवणे एवढंच मी करणार आहे, त्याबद्दलच्या कुठल्याही अन्य कॉमेंट्स मी करणार नाही आहे. सन्माननीय नामदार पालकमंत्री उदय सामंत साहेब, उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री, वीज कर्मचाऱ्यांच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे देय वाढीव पेन्शनच्या प्रकरणी वीज मंडळाने आवश्यक पूर्तता न केल्यामुळे वीज कामगार वाढीव पेन्शनपासून वंचित राहिलेलेना उद्भवलेल्या प्रश्नी योग्य तोडगा काढणेबाबत. महोदय, आपण महाराष्ट्राचे उद्योगमंत्री असून संपूर्ण महाराष्ट्रातील उद्योग तसंच कृषी आणि घरगुती वीज पुरवणाऱ्या कामगारांच्या वाढीव पेन्शनबाबत वीज मंडळ सी पी एफ ट्रस्टने आवश्यक पूर्तता न केल्यामुळे वाढीव पेन्शन न मिळण्याची परिस्थिती उद्भवलेली आहे. उपरोक्त प्रकरणी पार्श्वभूमी पुढीलप्रमाणे. तत्कालीन मंडळाने एकोणीसशे शहाण्णव साली मंडळ ठराव क्रमांक सहाशे चोवीस अन्वये वीज कामगारांना स्वतःची पेन्शन योजना लागू करण्याचे जाहीर केले होते. या अनुषंगाने सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली केंद्रीय पेन्शन योजनेत वीज कामगारांना सहभागी होण्यास मंडळाने ठरावाद्वारे मनाई केली होती आणि यामुळे ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णवमधील पेन्शनच्या तरतुदींपासून वीज कामगारांना वंचित ठेवण्यात आलं होतं. परंतु कालांतरानं एकोणीसशे शहाण्णव साली जाहीर केलेली पेन्शन योजना मंडळानं अंमलात आणण्यास नकार दिला असून याबाबत सद्यस्थितीत कामगार संघटनांनी न्यायालयामध्ये तक्रार दाखल केली आहे. तथापि तदनंतर सर्वोच्च न्यायालयाने चार अकरा तेवीस रोजी दिलेल्या निवाड्यानुसार सर्व कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या वाढीव पेन्शन योजनेचे लाभ देण्याबाबत निर्णय दिला आणि या निर्णयानुसार वीज मंडळाने वीज कर्मचाऱ्यांचे वाढीव पेन्शनसाठीचे आवश्यक प्रस्ताव संयुक्त अर्ज भरून घेतले आणि केंद्रीय भविष्य निर्वाह निधी ई पी एफ ओकडे सादर केले.
उपरोक्त वाढीव पेन्शनसाठी वीज कर्मचाऱ्यांनी पाठपुरावा केला असता केंद्रीय भविष्य निर्वाह निधी अर्थात ई पी एफ ओ यांनी त्यांचे पत्र चार दोन पंचवीस अन्वये वीज मंडळ भविष्य निर्वाह निधी ट्रस्टद्वारे आवश्यक पूर्तता केलेल्या नसल्यामुळे वीज कर्मचाऱ्यांना वाढीव पेन्शन देण्याचे प्रस्ताव मंजूर करता येत नसल्याचं कळवून सर्वांचे वाढीव पेन्शनचे प्रस्ताव नाकारले आहेत. उपरोक्त प्रकरणी वीज मंडळाकडून कोणत्याही प्रकारे सदर वाढीव पेन्शन मिळण्यासाठी पूर्तता केल्याचं अद्यापपर्यंत निदर्शनास आलेलं नाही. महोदय, उद्योग आणि वीज यांचं नातं अभिन्न असून आयुष्यभर रात्रंदिवस कष्ट करून जनतेसाठी वीज पुरवणाऱ्या वीज कामगाराचं वृद्धापकाळी जीवन जगणं आर्थिकदृष्ट्या अत्यंत कठीण झालं आहे. केवळ तांत्रिक बाबींची पूर्तता वीज मंडळ आणि भविष्य निर्वाह निधी ट्रस्टकडून होत नसल्यामुळे केंद्रीय भविष्य निर्वाह निधी ई पी एफ ओद्वारे पेन्शन प्रस्ताव नाकारण्यात आल्यामुळे वीज कामगारांपुढे मोठे संकट उभे राहिले आहे. तरी आपणास विनंती, वृद्धापकाळी वीज कामगाराचे जीवन उद्ध्वस्त होऊ नये यासाठी आपण आपल्या स्तरावरून मंत्रिमंडळ बैठक अथवा अन्य माध्यमातून उचित तोडगा काढावा आणि वीज मंडळास तांत्रिक बाबींची पूर्तता करून वाढीव पेन्शनचा मार्ग सुकर करावा ही विनंती. आता हात जोडून उदय सामंत साहेबांना माझी विनंती राहील की सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे आम्हाला भेटणं, त्यांच्याबरोबर चर्चा होणं हे आमच्यासाठी फार महाकठीण काम आहे आणि यासाठी आपणच यामधून मध्यस्थी करून त्यांच्यापर्यंत हा विषय पोचवावा. आणि वीज कामगार आज जो अत्यंत बिकट अवस्थेमध्ये आहे, बहात्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वय झालं की त्याच्याकडे स्वतःच्या औषधांसाठी सुद्धा पैसे शिल्लक नसतात, ही त्याची परिस्थिती आहे, ही समजून घ्यावी आणि या प्रकरणामध्ये उचित तोडगा काढून आपण आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आमच्या वाढीव पेन्शनचा जो केंद्र सरकार देणार आहे आणि त्याच्यासाठी एकही रुपया कुणालाही खर्च करायचा नाही, आमच्या स्वतःच्या वर्गणीमधून ही पेन्शन मिळणार आहे, ती मिळण्याचा मार्ग मोकळा करावा. उदय सामंत साहेब, आमच्यासाठी एवढा मार्ग तुम्ही काढून द्या, एवढी मी तुम्हाला पुन्हा पुन्हा कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.